सांगली नजीकच्या समडोळी येथे गवारेडा मृतावस्थेत आढळून आला आहे. गेल्या 15 दिवस झाले या परिसरात हा गवारेडा वावरत होता. अखेर 15 दिवसानंतर हा गवारेडा मृतावस्थेत आढळून आला आहे. हा गवारेडा पाहण्यासाठी नागरिकांनी आणि ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी मोठी गर्दी या ठिकाणी केली होती. वन विभागाच्या भोंगळ कारभारामुळे या गवारेड्याचा मृत्यू झाल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. वन विभागाला गवारेडा या परिसरात फिरत असल्याची माहिती यापूर्वी देण्यात आली होती. गवारेड्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, त्याचा बंदोबस्त करावा अशी मागणीही वारंवार करण्यात आली होती. मात्र वन विभागाने याकडे दुर्लक्ष केलं आणि आज मृतावस्थेत गवा आढळून आल्यानं ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून वन विभागाची चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आज समडोळी गावात 15 ते 20 दिवस झाला गवारेडा फिरत आहे. आज काल आम्हाला माहिती मिळालं की शरद कुरुचे यांच्या रानात ते गवारेडा मरून पडलेला आहे. आता आम्ही घटनास्थळी आलेलो आहे. 15 ते 20 दिवस झाला आम्ही वन विभागाला फोन करून त्यांना आम्हाला एकही गोष्टीचं कुठलं सपोर्ट केला नाही. इथंच शेतकऱ्यांचा ऊस, भाजीपाला बाकी सगळं खाऊन ते इथंच फिरत होतं. आम्ही प्रत्येक वेळी सांगितलं होतं त्यांना. सोरात म्हणून साहेब होते, त्यांनी म्हणले मी चंद्रपूरला आम्ही ट्रेनिंगला आहे आणि आज अखेर त्या गवारेड्याचं चौकशी केली नाहीत. आज मेल्यानंतरच त्यांना त्या प्रशासनाला जाग आली आहे. जर त्यांनी वेळेत ॲक्शन आणि वेळेत जर लक्ष घातलं असतं तर ते गवारेडा वाचला असता. आणि वन विभागाने त्यांचा कारभार अजून पण भोंगळ असल्यामुळे आज एक मुक्या प्राण्यांचा जीव गेलेला. थांबू. वेळोवेळी आम्ही वन विभागाला माहिती देऊनसुद्धा त्याने ह्या गोष्टीचं दखल घेतलं नाहीत. आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना याचा जाब विचारणार. ग्रामपंचायत समडोळी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना हे वन विभागावर आम्ही त्यांना जाब विचारून हे सखोल चौकशी करायची मागणी करणार आहे.